एक दिवस प्रत्येक भारतीयाच्या हातात मोबाईल असेल अशी अचूक भविष्यवाणी करणारे कुशल संघटक ते देशाचे दूरसंचार मंत्री, आमचे प्रेरणास्थान माजी केंद्रीय मंत्री प्रमोदजी महाजन. प्रमोदजींचा जन्म आजच्या तेलंगणा राज्यातील मेहबूबनगर येथे झाला. त्यांच्या जन्मानंतर त्यांचे कुटुंब संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यात स्थलांतरित झाले. लहान वयातच त्यांच्यावर शिक्षणाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांचे संस्कार झाले. संघटन गुण अंगीभूत असल्याने त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक, अखिल विद्यार्थी परिषद असा प्रवास करत ते भारतीय जनता पक्षात सामील झाले. त्यांचे संघटन कौशल्य वाखाणण्याजोगे होते. त्यांनी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातील गावाखेड्यांमध्ये रुजवला. प्रमोदजी हिंदुत्ववादी विचारांचे होते. लोकसभा आणि राज्यसभेवर त्यांनी काम केले. त्यांची एक विशेष ओळख म्हणजे भाषणशैली, भाषेवरचे प्रभुत्व, अभ्यासू वृत्ती, मुद्देसूद मांडणी. या बळावर त्यांनी सभागृहच नव्हे तर अनेक सभा गाजवल्या. 13 दिवसांच्या सरकारमध्ये संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली होती. पुढे त्यांनी माहिती तंत्रज्ञान आणि दूरसंचार मंत्री म्हणून काम केले. त्यांच्या या कार्यकाळात देशात माहिती आणि तंत्रज्ञान युगाचा पाया अधिक मजबूत झाला. ते तंत्रज्ञानाचे महत्त्व ओळखणारे नेते होते. त्याचबरोबरीने त्यांनी देशात मोबाईल क्रांती घडवून आणली. त्यांनी केलेली भविष्यवाणी खरी ठरली. आज देशभरात करोडो लोक मोबाईल वापरतात. प्रचारक, पक्ष संघटक, केंद्रीय मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांनी भाजपामध्ये राज्यातील भावी नेतृत्वाची पिढी घडवली. लाखो कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले. धोरणात्मक दूरदृष्टी, प्रभावी वक्तृत्व, उत्तम संघटक आणि आमचे प्रेरणास्थान असलेले माजी केंद्रीय मंत्री प्रमोदजी महाजन यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.